सांगितलं, डाडा तुझा अभिमान आहे. 6 वर्षाच्या मुलाला आणि 10 वर्षाच्या मुलीला जे कळतं ते 65 वर्षाच्या व्यक्तीला का नाही कळत हे मला नाही सांगता येणार. त्याच्या पुढे जाऊन माझ्या मुला मुलींनी काय सांगितलं, तू जर या वयामध्ये आजोबाला जर सोडलं असतं तर उद्या गेल्यानंतर, उद्या जाऊन 15 वर्षानंतर आम्ही सुद्धा तुला कदाचित घराबाहेर काढलं असतं. त्यामुळे मी तुम्हा सर्वांना सांगतो, आपण ज्या पद्धतीने वागतो, घरी ज्या पद्धतीने आपण चर्चा करत असतो, जो निर्णय तुम्ही सर्वजण या लोकसभेमध्ये करणं घेणार आहात म्हणजे पवार साहेबांच्या पाठीमागे उभं राहण्याचा, हे फक्त आपल्या आधीच्या पिढीसाठी, आपल्या पिढीसाठी महत्त्वाचा नसतो, ती लहान मुलं जी असतात त्यांच्यासाठी सुद्धा महत्त्वाचा असतो. आणि हे लहान पुढच्या पिढीला आणि लहान मुला मुलींना आपल्याला दाखवून द्यायचंय की विचार महत्त्वाचे असतात आणि नाती महत्त्वाची असतात. म्हणून हे लोकसभा इलेक्शन महत्त्वाचं आहे, म्हणून सुप्रियाताईंना आपल्याला जास्तीत जास्त मताने तिथं निवडून द्यायचंय. देणार का नाही देणार? कितीही दबाव आणला तरी लढणार का नाही लढणार? एवढा कमी आवाज चालणार नाही. हात वर करून सांगा, आपण सर्वजण लढायला तयार आहोत का नाही? कुणी किती काय केलं, किती आवाज दाबण्याचा प्रयत्न केला, या मगाच्या व्हिडिओ सारख्या मलिदा गँगली काही नाटक केलं, किती दम दिला, त्याला उत्तर लोकसभेतून सुप्रियाताईंना जास्तीत जास्त लीड देऊन करणार का नाही करणार? बारामतीकरांना मला फक्त एकच सांगायचंय, सगळ्या तालुक्यामध्ये स्पर्धा लागली, तिथे असणारे स्वाभिमानी जनता एक नंबर लीड सुप्रियाताईंना द्यायला तयार आहे. इंदापूर तयार आहे, पुरंदर तयार आहे, दौंड तयार आहे, तिथं बोर आणि सर्व इतर तालुके तो मतदारसंघ तयार आहे, खडकवासला तयार आहे. पण आजपर्यंत जे कुठलं इलेक्शन झालेलं आहे त्याच्यामध्ये बारामतीकर आणि बारामतीमध्ये असणारे स्वाभिमानी जनतेने साहेबांना, दादांना, सुप्रियाताईंना, पुरोगामी विचाराला, जेव्हा दादा आपल्याबरोबर होते तेव्हा पुरोगामी विचाराबरोबर होते, या सगळ्यांना या लोकसभा मतदारसंघातून सर्वात जास्त लीड कोणी दिले? मग बारामतीकर, आपल्या खांद्यावर मोठी जबाबदारी आहे का नाही? नक्की का? एकदा हात वर करून सांगा, सुप्रियाताईंना जेवढी लीड गेल्या वेळेस दिली होती 1,20,000ची या तालुक्यातून, त्याच्यापेक्षा जास्त लीड आम्ही सर्वजण इथून देणार. सांगा एकदा.
नक्की का? सुप्रियाताईंना 2019ला कोणाच्या विरोधात तुम्ही लीड दिले होते? भाजपच्या विरोधात. अजितदादांना विधानसभेमध्ये तुम्ही कोणाच्या विरोधात लीड दिली होती? 1,65,000चे. मग तुम्ही सर्वांनी अजितदादांना, सुप्रियाताईंना भाजपच्या विरोधात जर लीड दिली होती तर सुप्रियाताई आणि पवार साहेब भाजप बरोबर गेलेत का? मग दादांनी निर्णय जो घेतलाय तो स्वहितासाठी आणि स्वतःचं साम्राज्य टिकवण्यासाठी तिथं जर घेतला असेल, पण तो निर्णय घेत असताना ज्या स्वाभिमानी जनतेने भाजपच्या विरोधात दादांना 1,65,000ची लीड दिली होती, दादांनी निर्णय घेत असताना इथं असणाऱ्या स्वाभिमानी जनतेला विचारलं होतं का मी भाजप बरोबर चाललोय? विचारलं होतं का? मग आपली जबाबदारी आहे. आता गेल्या 60 वर्षामध्ये तुम्ही सर्वजण नेहमी नेहमी भाजपच्या विरोधात आणि पुरोगामी आणि शिवशाहू फुले आंबेडकरांच्या, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या आणि अण्णाभाऊ साठेंच्या विचाराबरोबर आपण सर्वजण राहिलोय. आणि तेच उत्तर या लोकशाहीच्या माध्यमातून या लोकसभेमध्ये आपल्या सर्वांना द्यायचं का नाही द्यायचं? आणि तुमच्या सर्वांचे नातेवाईक ज्या ज्या तालुक्यामध्ये, ज्या ज्या मतदारसंघामध्ये, जसं डॉक्टर अमोल कोल्हे असतील तिथं माढा असेल, नाहीतर नगर दक्षिण असेल, तिथं सुद्धा आपल्या सगळ्यांना आपल्याच विचाराचा प्रचार करायचा, तो तुम्ही करणार का? तर मग माझं भाषण झाल्यानंतर एक खास नेत्याकडनं सुप्रियाताईंना एक शुभेच्छाचा संदेश आलेला आहे. तो संदेश आपण एकदा ऐकूया. आणि तो जो टीव्ही मध्ये असताना नाही तर व्हिडिओ मध्ये असताना जो नेता आहे त्याचे जर कार्यकर्ते, त्यांचे जर कार्यकर्ते इकडे आले असतील तर त्यांनी सुद्धा त्याच नेत्यांचं तिथं मनोगत ऐका आणि ते जे म्हणतात ते सगळ्यांनी तिथं स्वीकारा. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय स्वाभिमान.
यानंतर महासंसद रत्न व्हिडिओ लावा, व्हिडिओ लावा शुभेच्छांचा.
मी खोटं नाही सांगत. आम्ही अनेक जण साहेब खासदार झाले, मी खासदार झालो, स्वर्गीय भाऊ खासदार झाले, बापूसाहेब थिटे खासदार झाले, मागं र के खाडीलकर आणि तुळशीराम जाधव तेही खासदार होते, जुन्या लोकांना आठवत असेल. संभाजीराव काकडे खासदार झाले. पण माझी बहीण म्हणून सांगत नाही, आतापर्यंत जे जे खासदार झाले त्या सर्व खासदारांच्या मध्ये सर्वात जास्त मतदारसंघामध्ये जर संपर्क कुणी ठेवला असेल तो सुप्रियाने ठेवलेला.
महासंसद रत्न सुसंस्कृत, विनयशील, नम्रशील ताई आपल्या हक्काच्या महासंसद रत्न सौताई.
नमस्कार. आदरणीय पवार साहेब, माननीय देशमुख साहेब, फौजियाताई, संघटनेतले व्यासपीठावर असलेले सगळे वरिष्ठ नेते आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी तमाम बारामतीकरांचे मनपूर्वक आभार मानते की 3 वेळा मोठ्या संख्येने मतदान करून आपण मला दिल्लीला जायची संधी दिली, याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार.
बारामती लोकसभेचं मतदान आहे. 7 मेला मतदान आहे, सकाळी 7 ते संध्याकाळी 6. आणि आपलं पवित्र मत, माझं काम, आपल्या भागात झालेला विकास, हे सगळं बघून मेरिटवर मला पास.